मी कुठे आहे हे चोवीस तास तुम्हाला माहिती असतं, तुमचा खासदार पारदर्शक आयुष्य जगतो सुप्रिया सुळे. तुमचा खासदार हा पारदर्शक आयुष्य जगतो, मी कुठे आहे हे चोवीस तास तुम्हाला माहिती असतं, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी ajitpawar गटाला टोला लगावला. राष्ट्रवादीच्या ajitpawar गटातील नेत्यांकडून सुप्रिया सुळे यांच्या सेल्फी आणि सोशल मीडिया वापरावरून सातत्यानं टीका होत असते. त्याच टीकेला अप्रत्यक्षपणे उत्तर देताना सुप्रिया सुळे यांनी त्यांना टोला हाणलाय. बारामतीमधील पार पडलेल्या नमो महारोजगार मेळाव्यामध्ये त्या बोलत होत्या. मी कुठे आहे हे चोवीस तास तुम्हाला माहीत असतं. माझी पोरं पण म्हणतात, ए बघ जरा आपली कुठे आई आई कुठे आहे ते. सोशल मीडियावर दिसतंय आपली आई कुठल्या गावात भाषण करते, कारण माझीही नैतिक जबाबदारी आहे, असं सुप्रिया सुळे पुढे म्हणाल्या. आपला कारभार पारदर्शक आहे असं सांगतानाच अप्रत्यक्षरित्या त्यांनी विरोधकांना टोलाच लगावलाय. हमारी सबसे बडी ताकद हमारी इमानदारी है. आमचे विरोधकही म्हणतात की आमचे मनभेद नाहीत, आमचे मतभेद आहेत, पण हे दुर्दैव आहे की इतकं दूषित राजकारण आज झालंय, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. ajitpawar आणि रुपाली चाकणकर यांच्यासह ajitpawar गटातील नेत्यांकडून सातत्यानं सुप्रिया सुळे यांच्या सेल्फी आणि सोशल मीडिया वापरावरून टीका होत असते. त्यावर सुप्रिया सुळे यांनी भोरमधील महाविकास आघाडीच्या बैठकीदरम्यान बोलताना अप्रत्यक्षपणे उत्तर दिले. Bureau report, S B N Marathi, Pune.